हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज आहे गुरुवार आणि स्वामींच्या आवडीचा वार. आज सकाळी सकाळी बघा खूप छान असं देवपूजा आवरून घेतली. अगदी थोडेसे दोनच फुले भेटलेली. आणि हे जे स्वामींची मूर्ती आहे बघा, तर त्या दिवशी माऊलीच्या पप्पांनी मागवलेले रिक्षा ठेवायसाठी. तर म्हणलं चला सगळ्यात अगोदर देवपूजा करून घेतली. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात म्हणलं देवापासून करूया. तर आज खूप छान असं वाटतं. कच्चे आहेत तर आपल्या झाडाचे बघा रामफळ ना मस्तपैकी पिकलेत. तर आता माऊलीचे पप्पा काढायला लागलेत. सकाळी सकाळी एवढं छान रामफळ भेटलं होतं का नाही, पत्र्यामुळे बघा दिसना झाले.
आज कुठे गेली?
आज मीटिंगला गेली. हाय तर का नाही तर कुणीकडे आलाय?
हाय का?
तो कधी वरच वरच एवढे छान आहेत बघा आपल्या रामफळ झाडाचे ना, भरपूर असे गोड रामफळ येतात. दोन सापडले त्याला ना, असं डोळा पडलेला आहे. तर त्या दिवशी बघा अक्षरशः झाडाला एवढं छान पिकलं होतं रामफळ ना, भरपूर. तर इतकं गोड झाडाचं रामफळ पिकलेलं बघा, इतकं गोड लागते का नाही. आणि कसं होते माहिती आहे का, काढण्या वाचून ना ते पक्षी असतात ना, ते सगळं खराब करून टाकते, सगळं खाली टाकते, तर त्यांना पण खाता येत नाही आणि आपल्याला पण खाता येत नाही. त्याच्यामुळे आज माऊलीच्या पप्पांनी ना अगोदरच काढून ठेवले. तर त्या दिवशी 2-3 रामफळ पक्ष्यांनी ना खराब करून टाकलेलं. हे बघा अशा पद्धतीने छान असं दोन रामफळ पिकल्यावरती आता 2 दिवसात पिकते. इथं थोडंसं ना पिकायला लागले. गेल्या व्हिडिओमध्ये बघा जे ज्वेलरी घातली होती ना माझ्या बहिणीच्या मुलीच्या लग्नात, तर ते एका ताईंना ना भरपूर अशी आवडलेली. तर त्या ताईंचं म्हणणं होतं की ताई तुमची जे ज्वेलरी आहे ना ते ज्वेलरी माझ्या आमच्यासोबत शेअर करा. तर हो नक्कीच करणार, का नाही करणार. तर बघा त्या ताईचं म्हणणं होतं तुमची ज्वेलरी शेअर करा. आणि त्या दिवशी जी ज्वेलरी घातली होती ना मी, ती गळ्यातलं होतं बघा, लॉंग गळ्यातलं, तर ते माझ्या आईचं गळ्यातलं होतं, ते 1 ग्रॅममध्येच होतं ते पण. तर ते मी घालून ना तिथंच ठेवून आली. आणि माझी ज्वेलरी जी आहे ती तुमच्याबरोबर मी आज नक्की शेअर करणार आहे. एकदम साधी सिंपल, अगदी थोडीशी एकदम छोटीशी आहे, जास्त काही मोठी वगैरे नाही, पण असो जे असेल ते असेल ते तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर बघा हे पण 1 ग्रॅममध्येच आहे. आणि असो प्रत्येक व्हिडिओमध्ये ना मी जे काय असेल माझं जे काही ज्वेलरी वगैरे असेल ना ते तुमच्याबरोबर मी नक्की शेअर करत असते. तर बघा अगदी ना सोन्यासारखं दिसतं बघा हे गळ्यातलं, आणि 1 ग्रॅममध्येच आहे हे पण.
तर जे आहे ते आहे. तर म्हणलं चला असं तुमच्यावर शेअर करायला पाहिजे. तर त्या ताईंचं म्हणणं होतं, तर माहीत नाही पण त्या ताईंना ती ज्वेलरी आवडलेली वाटते. तर ती ज्वेलरी आईची होती, तर आईचं म्हणणं होतं घेऊन जा, पण मी म्हणलं नको, काय करायचं कशाला, तर आईपासून ठेवून आली मी. तर हे बघा, हे एक आहे माझं लॉंग गळ्यातलं. आणि थोडंसं भरपूर दिवस झाले, 3-4 वर्ष झालं असेल बघा, हे थोडंसं खराब व्हायला लागले आता. हे जे मणी आहेत ना, तर हे मणी बघा असे थोडे थोडे ना पांढरे पांढरे पडायला लागलेत, कारण गरम पाण्यामध्ये जास्त वापरलं ना तर खराब होते आणि मी सहजासहजी जास्त काही वापरतच नाही. बघा अशा वाट्या आहेत त्या, जरा जास्तच लांब गळ्यातलं हे बघा. अशा पद्धतीचं. आणि अजून एक आहे, तर जास्त नाही, जे असं म्हणलं जे असेल ते असेल, अगदी थोडंसं 2-3च गळ्यातले आहेत माझे. आणि हे जे आहे बघा, तर आपले अक्षुषा मंडेने घेतलेले, तर तिच्या आवडीचं घेतलेलं आहे. तर हे तर मी तुमच्याबरोबर गेल्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं. तर हे आहे बघा, एकदम साधं सिंपल असं जास्त. तर काही ताईंना भरपूर ज्वेलरी असते, पण माझ्याकडं काय नाही, जे असेल ते असेल, जे काय आहे ना खरं तेच मी व्हिडिओमध्ये दाखवत असते. तर एवढंच माझ्याकडे ज्वेलरी आहे बघा. तर काय काय ताईंकडं ना भरपूर असं ज्वेलरी असते. आणि तर हे 3 गळ्यातले झाले बघा, लॉंग गळ्यातलं. आणि चौथं गळ्यातलं म्हणलं तर ते सोन्याचं आहे. आणि हे जर म्हणलं हे 2 आहे, तर हे 1 ग्रॅममध्ये मोडतं आहे. आणि हे जे आहे तर हे एकदम सिंपलमध्ये बघा हे. आणि एक हे तर 3 गळ्यातले झाले. आणि चौथं जे गळ्यातलं आहे तर ते सोन्याचं गळ्यातलं आहे. तर आता सध्या बघा ते घरात नाही आहे, तर ते आम्ही ना थोडंसं मध्ये ना प्रॉब्लेम होता, तर त्याच्यासाठी आम्ही बँकेत ठेवलेलं आहे. तर ते सुद्धा मी आणल्यानंतर एक दिवस शेअर करेल तुमच्याबरोबर. आता 2 वर्ष होत आले ते बँकेत ठेवलेले. आणि हे जे आहे तर हे बघा एकदम साधं सिंपल आहे. तर कसं वाटलं तुम्हाला माझं साधं सिंपल ज्वेलरी, तर नक्कीच कमेंट करा, कमेंटमध्ये सांगा. आणि त्या ताईंचं म्हणणं होतं म्हणून मी हे व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करावं म्हणलं. आणि त्या ताईंचं म्हणणं होतं की एक दिवस नक्की शेअर करा ताई, तर हो म्हणलं एक दिवस नक्की शेअर करेल. तर चला अजून काही चुकलं वाकलं तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला बाय, आता इथंच व्हिडिओ थांबवते. आज बनवायच्यात बघा मला तिळगुळाचे लाडू. आणि काही ताईंचं म्हणणं असतं की ताई रेसिपीसुद्धा शेअर करत जावा, तर म्हणलं चला मला पण लाडू बनवायचे होते आणि तुमच्याबरोबर पण नक्की शेअर करूया. तर इकडं ना मी 200 ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत आणि अर्धा किलोतलं बघा अगदी थोडंसं ना एक बारकी छोटीशी वाटी तीळ बाजूला काढून ठेवलेत मी.
आणि तेवढं तीळ बघा अगदी देशी तीळ आहेत आणि स्वच्छ निवडून वगैरे आणि थोड्या वेळ बघा उन्हात वगैरे वाळवून घेतलं. आणि इकडे मी अर्धा पाऊण किलो गूळ घेतलेला आहे, तर त्यातलं मला ना फक्त 400 ग्रॅम गूळ काढून घ्यायचा आहे. तर मी फक्त 400 ग्रॅमच गूळ घेणार आहे. आणि इकडंच तीळ स्वच्छ निवडून वगैरे घेतलेले आहेत आणि शेंगदाणेसुद्धा थोडंसं उन्हात चांगले वाळवलेत. आणि इकडं म्हणलं तर 400 ग्रॅम मी गूळ घेतलेला आहे, शेंगदाणे. आणि अगदी मंद गॅसवरती ना आपल्याला तीळ मस्त भाजून घ्यायचे आहेत आणि शेंगदाणेसुद्धा त्याच पद्धतीनं भाजून घ्यायचे आहेत. तर इकडे स्वच्छ निवडून वगैरे घेतले. बरेच दिवस झाले बघा संक्रांतीपासून चाललं होतं माझे लाडू बनवायचे, पण राहूनच गेलतं. तर मला आज नक्कीच बनवून घेऊया. तर आज स्वयंपाकाला पण सुट्टी होती, आज सगळ्यांची एकादशी होती, तर म्हणलं तर हे लाडूच बनवून घेऊया. तर हे बघा असे मंद गॅसवरती ना एक 10-15 मिनटं ना मस्त तीळ ना छान असं भाजून घ्यायचं. तर तीळ भाजून झाल्यानंतर बघा वेगळाच कलर येतो. आणि शेंगदाणे जे होते ना, शेंगदाणेसुद्धा बघा मंद गॅसवरतीच भाजून घेतले. त्याच्यावरची जेवढी निघेल ना तेवढी साल बाजूला काढली. आणि ह्याच्यामधले थोडेसे तीळ आहेत ना ते थोडंसं साईडला काढून ठेवणार आहे मी. आणि शेंगदाण्यावरची जेवढी निघेल तेवढी साल काढली. सगळ्यांची एकादशी असल्यामुळे बघा सगळ्यांसाठी अगोदर मी पापड्या वगैरे तळून ठेवल्या, वेफरचं पापड्या तळून घेतल्या होत्या. आणि थोडं थोडंसं करून ना ओबडधोबड असं मिक्सरच्या भांड्यातून मी फिरवून काढलं शेंगदाणे आणि थोडंसं जे तीळ होतं ते ओबडधोबड ते मिक्सरच्या भांड्यातून काढून असं सगळं एक जीव करून घेतलं. आणि त्याच्यानंतर बघा हे सगळं एकजीव झाल्यानंतर ना शेंगदाणेसुद्धा ओबडधोबडच मी बारीक केलेले, जास्त बारीक केलेलं नाही. आणि थोडंसं तीळ मी अजून साईडला ठेवलेलं आहे, तर ते सुद्धा तीळ मी ह्याच्यातच मिक्स करून घेणार आहे. हे बघा सगळे तीळ आपण शेंगदाणे बारीक केलेलं तीळ आणि ते साईडला ठेवलेलं तीळसुद्धा मिक्स करून घेणार आहे. आता गॅसवरती मी कढई ठेवलेली, त्याच्यामध्ये ना अगदी 2 चमचे ना साजूक तूप टाकायचं आहे. तर हे बघा मी देशी गाईचं तूप टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये ना हे जे गूळ घेतले नाही ते फक्त गूळ ना विरघळूनच घ्यायचं आहे, जास्त पाक वगैरे बनवायचा नाही. फक्त गूळ विरघळूपर्यंत ना ते फक्त फिरवून घ्यायचं. गूळ विरघळला की लगेच आपण कडे साईडला घ्यायचं. आणि मी मंदच गॅस केलेला आहे, फुल गॅस अजिबात केलेला नाही. फुल गॅस केलं तर लगेच करपायला वगैरे लागतं आणि जेवढं मंद गॅसवर करेल ना तेवढं व्यवस्थित होतं. तर आपला थोडा थोडा करून आता गूळ विरघळला आहे. तर हे बघा गूळ विरघळला की लगेच ह्याच्यामध्ये आपण हे सगळं सारण टाकून सारणमध्ये सगळं मिक्स करून घेऊया. आणि आता सध्या गरम आहे बरं का, हाताला इतके चटके लागतात ना, तर मी तेच ह्याच्याने झाऱ्यानेच सगळं मिक्स करून घेणार आहे. ती गरम असल्यामुळं आणि जास्तीत जास्त गूळ पोळतो ना, तर हे बघा असं मिक्स करून घ्यायचं. हाताने लगेच लगेच करता येणार नाही आणि जसं कोमट आहे ना तोपर्यंतच लगेच छान लाडू बांधायला येतात. गार झालं तर जास्त लाडू बांधता येत नाही आणि शक्यतो लगेच लगेच लाडू बांधायला घ्यायचं.
आणि थोडंसं गार वगैरे झालं असेल तर आपण कढईमध्ये ना बारीक मंद गॅसवरती थोडंसं गरम करून तरीसुद्धा लाडू बांधू शकते. तर हे बघा, एवढे छान असे लाडू आलेत ना, खरं सांगते खूप छान असं. आणि खायला पण बघा एकदम पौष्टिक. आणि माऊली बाळाचं ना आपले एक सकाळी सकाळी असं लाडू फोडून ठेवला होता, पण ते काही खाल्ला नव्हता. आणि खूप छान असे लाडू झालेत बघा. तुम्हीसुद्धा एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. आणि माझे लाडू पण ना कसे झालेत ना ते नक्कीच कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर एकदम खूप छान असं तोंडात टाकताच विरघळणारे लाडू झालेत आपले. तर सकाळी सकाळी ना हे माऊली बाळाने आपले लाडू फोडून ठेवला होता. ते बघा, खूप छान असं लाडू झालेले आहेत. कशी वाटली रेसिपी तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. त्या अक्षूचं बघा, ते वेगळंच काहीतरी पदार्थ बनवायचं चालू आहे. तिकडं असं बनवलंय. काय बनवायचं चालू आहे?
Potato sticks.
Potato sticks. ह्याच्यामध्ये काय काय टाकलंय?
मसाला टाकल्यात आणि मिरची पावडर.
मसाले, मिरची पावडर. वा वा, छान व्हायला लागलेत. मग उपवास तर चांगला, ते आज उपवास आहे बरं का. वास तर चांगला लागला, माहीत नाही पण खाता काही येत नाही. कशासोबत खायचंय?
असंच खायचं नाही तर सॉस सोबत खायचं.
असंच खायचं नाही सॉस सोबत होय. काय पण करत असते बघा आपली अक्षू. अशा पद्धतीनं जसं की आपण मिरची भजी करतो ना, त्याच पद्धतीनं तिनं बनवलेलं आहे बघा. इकडं ना वेगवेगळ्या पद्धतीचं पुरी, परत ना मिरची असं तळतो ना आपण, त्या पद्धतीचं आपल्या अक्षूने बनवलं आहे बघा. इकडं ना माऊली बाळाचं काय, माऊली बाळाला काय लगेच दम निघत नाही. तर माऊली बाळाचं बघा लगेच टेस्ट करायचं चालू आहे. तर खूप छान वास पण येते आणि छान झालेलं आहे. टेस्ट कशी लागते माहीत नाही, माऊली बाळालाच माहीत असेल ना. पंढरपूरला गेलते बघा, तर माऊली बाळाकडनं असं मस्त पेढ्याचा प्रसाद वाटायचं चालू आहे की नाही? सगळ्यांना वाटलं का? तर हे बघा, छान असं पेढं. तर हे कंदी पेढ आहे ना माऊली बाळाचं, मला असं छान दोन दोन पेढं द्यायचं चालू आहे. दोन दोन, सगळ्यांना दोन दोन पेढं दिलेत आहे ना माऊली? आणि वाटायचं, प्रत्येक वेळेस वाटायचं, माऊली बाळाकडेच पेढं वाटायचं असतंय. तर अगोदर बघा देवाला ते ठेवला ना, देवाला ठेवून सगळ्यांना वाटायचं चालू आहे. तर या मस्त पंढरपूरचा प्रसाद खायला.
या सगळे पंढरपूरचा प्रसाद खायला.
पेढ्याचा प्रसाद आहे का नाही?